एक महत्त्वाची अपडेट समोर येते राष्ट्रवादीच्या आणि काँग्रेसच्या महत्त्वाच्या गोटातून. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि घड्याळ चिन्हाबाबत सुप्रीम कोर्टात आता तेरा ऑगस्टला सुनावणी होण्याची शक्यता आहे. निवडणूक आयोगानं दिलेल्या निकालाविरोधात राष्ट्रवादी Sharad Pawar पक्षानं सुप्रीम कोर्टात याचिका दाखल केली होती. राष्ट्रवादी Ajit Pawar पक्षाला निवडणूक आयोगानं चुकीच्या पद्धतीनं पक्ष आणि चिन्ह दिल्याच्या या प्रकरणामध्ये ही याचिका दाखल करण्यात आली आहे. दरम्यान हा दावा राष्ट्रवादी Sharad Pawar पक्षानं केलाय. दरम्यान तेरा ऑगस्टलाच आता नागालँडच्या आमदार अपात्रते प्रकरणी सुनावणी होण्याची सुद्धा शक्यता आहे. एक महत्त्वाची बातमी अजित पवारांसंदर्भातली. अजित पवारांच्या राष्ट्रवादीच्या जनसन्मान यात्रेला आजपासून सुरुवात होणार आहे. Ajit Pawar, प्रफुल्ल पटेल, सुनील तटकरे, छगन भुजबळ यांच्यासह अन्य नेते नागरिकांशी आज चर्चा करतील. तर नाशिकच्या दिंडोरीतनं या यात्रेला सुरुवात होणार आहे. तर नागरिकांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न Ajit Pawar यामध्ये करत असल्याचंही बोललं जात आहे. याचवेळी Ajit Pawar लाडक्या बहिणींशी देखील चर्चा करणार असल्याचं कळत आहे. एकूणच सरकारच्या योजना असतील किंवा विधानसभेच्या पार्श्वभूमीवर ही यात्रा महत्त्वाची आहे.